राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी भाजपाचा पुढाकार, रिपाईला सोडल्या आठ जागा. शिवसेना तालुका प्रमुख शंकर ठाणेकर यांच्या अंत्यदर्शनासाठी मुखेडात शिवसैनिकांची गर्दी, क्रोधित शिवसैनिकांकडून सीआयडी चौकशीची मागणी. लाचखोरांचे छायाचित्र होणार आता जग जाहीर, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून वेबसाईट प्रसारित. महाविद्यालयीन विद्यार्थ्याचे दोन वर्षापासून लैंगिक शोषण प्रकरणी गुन्हा दाखल. आता बातमीपत्र विस्ताराने. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी भाजपाने पुढाकार घेतल्याचं दिसत आहे. भाजपाने आपल्या कोट्यातील आठ जागा रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी सोडवण्याची तयारी दाखवली आहे. कुलबा, चेंबूर, पिंपरी, केज, गंगाखेड, चाळीसगाव, उत्तर नागपूर आणि बाळापूर या आठ जागा रिपाईसाठी सोडवण्याची तयारी भाजपाने दर्शवली आहे. रिपाई आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये आज झालेल्या तीन तासाच्या चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बैठकीत विनोद तावडे, सुमंत गायकवाड आणि महातेकर हे उपस्थित होते. येत्या दोन दिवसात अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याचंही कळतं. मात्र रिपाई वगळता इतर तीन पक्षांच्या जागा वाटपाची जबाबदारी शिवसेनेनेच घेतली आहे. त्यामुळे आता शिवसेना, रासपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसंग्राम यांना विधानसभेसाठी किती जागा सोडते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. शिवसेनेचे मुखेड तालुका प्रमुख शंकर पाटील ठाणेकर हे आपले तीन मित्र शंकर पाटील लुटे, भालचंद्र नाईक, मनोज गोंड आणि शिवाजी गेळेवार यांच्यासह इनोव्हा कार क्रमांक एम एच झिरो सहा ए एच अठ्याहत्तर त्र्याहत्तर मधून मुंबईहून अहमदनगर मार्गे मुखेडकडे बुधवारी पहाटे येत असताना जामखेड ते बीड रस्त्यावर जात असताना पाठीमागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या नंबर नसलेल्या वाहनाने अचानक त्यांच्या पुढे येऊन त्यांचे वाहन अडवले. काही समजण्याच्या आतच सात ते आठ हल्लेखोरांनी बाहेर येऊन त्यांच्यावर सपासप वार केले. वाहन चालवत असलेल्या शंकर पाटील ठाणेकर यांना बाहेर काढून त्यांच्या उजव्या बरगाडीवर गुप्तीने वार केले. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी हल्लेखोरांनी इतर तीन सहकाऱ्यांना देखील मारहाण केली. त्यात शंकर पाटील लुटे व भालचंद्र नाईक हे जखमी झाले आहेत.
त्यांच्यावर जामखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ठाणेकर यांचा घातपात झाला की काय अशी शंका नागरिकांमध्ये चर्चिली जात आहे. मुखेडच्या शिवसैनिकांनी ठाणेकर यांच्या हत्येची सीआयडी चौकशी करावी अशी मागणी देखील एका निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे केली आहे. आज सायंकाळी उशिरा ठाणेकर यांचे पार्थिव देह मुखेडमध्ये आणण्यात आले. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील शिवसैनिकांनी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गर्दी केली होती. घटनेचा निषेध करत आज दिवसभर व्यापाऱ्यांनी शहर बंद ठेवले होते. त्यांच्या निधनाबद्दल राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातून शोक व्यक्त होत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर.
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. प्रशासनासोबत सर्व क्षेत्रात लाचखोरी दिवसागणिक वाढत आहे. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे काम देखील वाढत असून या विभागाने आता लाचखोरांचे फोटो आपल्या वेबसाईटवर जाहीर करण्याची नामी युक्ती अवलंबली आहे. या उपक्रमाने तरी लाचखोरांना लाज वाटून ते लाच घेण्याचे प्रमाण कमी करतील अशी अपेक्षा अँटी करप्शन ब्युरोने व्यक्त केली आहे. त्याकरिता या विभागाने anti corruption bureau Maharashtra A C B Maharashtra G O V dot in he website सुरू केली आहे. वेबसाईटवर लाचखोरांचे फोटो अपलोड केले जात आहेत. महाराष्ट्रात सर्वप्रथम हा उपक्रम पुणे अँटी करप्शन ब्युरोने राबविलेला आहे. नांदेड शहरातील एस टी क्वार्टरमध्ये राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय तरुणाचे तीस वर्षीय इसमाने लैंगिक शोषण केल्याची तक्रार भाग्यनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. या एकोणीस वर्षीय तरुणाचे सदरील इसमाकडून दोन वर्षापासून सतत लैंगिक शोषण केले जात असल्याची तक्रार तरुणाने दाखल केली आहे. त्यानुसार आज या इसमाला भाग्यनगर पोलिसांनी अटक करून त्याच्यावर कलम तीनशे सत्याहत्तर पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला आहे आणि न्यायालयामध्ये उभे केले होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भाजपा प्रवेशासाठी किन्हळकर खतगावकर यांचे समर्थक मुंबईला रवाना. शिवाजीनगर भागातील गोदामातून एक लाख छत्तीस हजाराचे राशन चोरट्यांनी केले लंपास. चिखलभोशी येथील एकवीस वर्षीय विवाहितेचे विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. पाकच्या सीमेवर विनामोबदला लढण्यास मुदखेडचे शेकडो युवक तयार, जिल्हाधिकाऱ्यांना दिले पत्र. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी भाजपाचा पुढाकार, रिपाईला सोडल्या आठ जागा. शिवसेना तालुका प्रमुख शंकर ठाणेकर यांच्या अंत्यदर्शनासाठी मुखेडात शिवसैनिकांची गर्दी, क्रोधित शिवसैनिकांकडून सीआयडी चौकशीची मागणी. लाचखोरांचे छायाचित्र होणार आता जग जाहीर, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून वेबसाईट प्रसारित. महाविद्यालयीन विद्यार्थ्याचे दोन वर्षापासून लैंगिक शोषण प्रकरणी गुन्हा दाखल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.